नक्कीच या धार्मिक कार्यक्रमामध्ये जेव्हा मी समाजाचे प्रश्न, समाजाच्या समस्या, अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्हाला कोण मदत करतो आहे याचा जेव्हा उल्लेख केला तेव्हा मी एकनाथरावजी शिंदेसाहेब आमच्या नेत्यांचा उल्लेख केला, कारण समाजाचे प्रश्न मोठ्या प्रमाणात त्यांच्या कार्यकाळामध्ये सुटलेले आहेत. पोरागडला जवळपास 725 कोटी रुपये त्यांनी विकासासाठी दिलेले आहेत आणि हे पैसे दिल्यानंतर याचा आढावा सातत्यानं घेण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे पोहरादेवीला येतात. आताच मधल्या 2 महिन्या अगोदर ते येऊन गेले, आढावा घेऊन गेले. आणि म्हणून अशा लोकप्रतिनिधीच्या मागे जो आमच्या प्रश्न समाजाचे जाणतो, सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, त्याच्या पाठीशी उभं राहणं ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे, अशा पद्धतीचं मी आवाहन केलं.
समाजसेवक राजूभाऊ राठोड व राजूभाऊ संजयभाऊ राठोडना पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करावा. संत सेवालाल महाराज महाप्रसाद भंडारा संपूर्ण परिसर नांदिवली, दोन्ही प्रकारचे नांदिवली, पण अचानक आल्यामुळे आणि Maharashtra मध्ये सर्वच ठिकाणी आहे आजचा पाऊस. मी पुन्हा या आयोजकांचे अभिनंदन करतो की त्यांनी मेहनत इथे सफल केलेलं आहे आणि मी विनंती करतो पुष्पहार देऊन स्वागत करावं आणि लवकरात लवकर जरा राष्ट्रसंत रामराम.
सन्माननीय ज्येष्ठ नगरसेवक कैलासजी शिंदे, त्याचबरोबर राज
आपण दैवत साहेब आपले गोर बंजारा समाजेर ये सहविचार सभा मात्र उपस्थित.